समाजामध्ये स्वतःची किंमत टिकवण्यासाठी शांत राहण्याचा उपाय अतिशय फायद्याचा ठरतो. शांत राहणे म्हणजेच आपले व्यक्तिमत्व आकर्षक करणे होय. पण शांत राहण्याची देखील एक पद्धत असते. कधी शांत राहावे तर कधी शांतता तोडावी हे सुद्धा माणसाला कळालं पाहिजे. कधी शांत राहून तर कधी स्वतःला सिद्ध करून आयुष्य जगता आलं पाहिजे. पण काही अशी ठिकाणं असतात, काही असे प्रसंग असतात किंवा अशी वेळ असते की ज्या ठिकाणी माणसाने फक्त फक्त शांतच राहिले पाहिजे. जर अशा ठिकाणी शांतता तोडली तर मात्र खूप मोठे नुकसान आपले होऊ शकते. आयुष्यामध्ये आपण आपले जीवन जगत असताना समाधान, आनंद, त्याचबरोबर आपले व्यक्तिमत्व सांभाळले पाहिजे. आपल्या बोलण्याने किंवा आपल्या जिभेमुळे आपले चांगले काम सुद्धा बिघडू शकते. आपल्या बोलण्यानेच आपल्या आयुष्यात खूप जास्त त्रास निर्माण होऊ शकतो. जर मानसिक त्रास कमी करायचा असेल तर योग्य ठिकाण पाहूनच बोलले पाहिजे, नाहीतर शांत बसले पाहिजे. तर आयुष्यात यशस्वी, आनंदी, समाधानी होण्यासाठी कोणत्या ठिकाणी शांत राहिले पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. 1. रागामध्ये शांत राहा. कधी कधी आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून अतिशय रागराग करतो आणि त्या रागामध्ये आपण आपले तोंड सोडतो, वाटेल तसे बोलतो, वाटेल ती कृती करतो. पण एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा आपण रागात आपले नुकसान करून घेत असतो. आपण ज्या वेळेला रागात असतो त्यावेळेला आपण काय बोलत आहोत, काय वागत आहोत याचे आपल्याला भानच राहत नाही. म्हणून प्रत्येकाला आपला राग नियंत्रणात करता आला पाहिजे, रागामध्ये शांत राहता आले पाहिजे. कारण समोरची व्यक्ती किती जरी त्रासदायक असली तरी आपण बोललेला शब्द कधीच परत येत नाही. माणसाने नेहमी शब्द जपून वापरले पाहिजेत. जरी आपले कोणाशी भांडण लागले असेल, आपल्याला कितीही राग आला असेल तरीही आपण आपली वाचा, आपले शब्द जपून वापरले पाहिजेत. नाहीतर समोरचा व्यक्ती आपल्याला खूप घातक ठरू शकतो. कारण शरीरावर झालेली जखम बरी करता येते, पण मनाला झालेली जखम कधीच बरी करता येत नाही. आणि माणसाच्या शब्दानेच मनाला जखम होत असते. जे काम एखाद्या धारदार शस्त्राने होत नाही ते काम आपल्या तोंडातून बाहेर पडलेल्या शब्दांनी होत असते. त्यामुळे ज्या वेळेला राग आलेला असतो त्यावेळेला शांत राहा. ज्या वेळेला खरंच समोरची व्यक्ती वाईट साईड बोलत असते त्यावेळेला तुम्हाला खूप जास्त राग येत असेल, पण रागाला नियंत्रणात करणे कधीही चांगले असते. ज्या व्यक्तीला आपला राग नियंत्रणात किंवा आपल्या ताब्यात करता आला त्याला जगातील कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे एकच विनंती आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मनासारखे जगायचे असेल तर रागावर ताबा ठेवायला शिका. 2. अपमान झालेल्या ठिकाणी शांत राहा. जर तुमचा एखाद्या ठिकाणी अपमान झाला तर तिथे तुम्ही लगेच प्रत्युत्तर करू नका. तो व्यक्ती कोणत्या प्रकारे अपमान करत आहे ते नीट निरीक्षण करून लक्षात ठेवा.
त्या व्यक्तीला लगेच प्रत्युत्तर देण्याची काहीच गरज नाही. जर तुम्ही तिथे शांत राहिलात तर त्या व्यक्तीला आपल्या संयमाचे, आपल्या समजूतदारपणाची ताकद कळेल. जर कोणी आपला अपमान करत आहे आणि आपण त्याला लगेच उत्तर दिले तर आपले खूप मोठे भांडण होऊ शकते. ज्या ठिकाणी आपण जास्त बोलतो त्या ठिकाणी आपण चुकीचे ठरू शकतो. शांत राहून आपण समोरच्या व्यक्तीला गोंधळात टाकू शकतो. ज्या ठिकाणी अपमान झाला आहे त्या ठिकाणी शांत राहा आणि त्या अपमानामुळे त्रास देखील करून घेऊ नका. अपमानाचा बदला घ्यायचा पण शांत राहून, भांडून किंवा प्रत्युत्तर देऊन नाही. सारखं सारखं भांडत बसण्यापेक्षा शांत राहून विचार करून आपण कसा बदला घेऊ शकतो यावर मार्ग काढू शकतो. झालेला अपमान इतरांना सांगत फिरायचा नाही किंवा झालेला अपमान मनात ठेवून सतत त्रास करून घ्यायचा नाही. आपले ध्येय सिद्ध करून, आपण स्वतःला सिद्ध करून, स्वतःचे नाव मोठे करूनच अपमानाचा बदला घ्यायचा आणि असा बदला घ्यायचा की पुन्हा कधीही कोणीही आपला अपमान करण्याचे धाडसच केले नाही पाहिजे. शांततेचा मार्ग माणसाचे कधीही नुकसान करत नाही. शांत राहिल्याने फक्त आणि फक्त आपला फायदाच होतो, आपल्याला मनशांती मिळते. 3. जिथे तुमच्या बोलण्याला किंमत नाही तिथे शांत राहा. बघा, काही लोकांना सवय असते, आपला कोणी सल्ला मागितलाच नाही, आपले मत कोणी विचारलेच नाही तरी देखील आपला सल्ला द्यायचा आणि आपली मतं देखील मांडायची. तर अशा व्यक्तीच्या मताला, सल्ल्याला कोणत्याही प्रकारची किंमत राहत नाही. जी गोष्ट फुकट मिळते तिची लोकांना कधीच किंमत कळत नाही. त्यामुळे जिथे आपल्या शब्दाला किंमत नाही, आपल्या मताला, सल्ल्याला किंमत नाही, तिथे अजिबात बोलायचं नाही, शांत राहायचं. समोर काय चाललं आहे, लोक काय बोलत आहेत ते फक्त ऐकायचं, आपले मत मांडायचे नाही. ज्या वेळेला समोरचा आपले मत मागेल त्यावेळेला आपले मत मांडायचे. शांत राहून आपण व्यर्थ बडबड नाही केली तर आपल्या बोलण्याला किंमत राहते. चार लोकांमध्ये आपण शांत व्यक्ती म्हणून ओळखले जातो. कमी बोलल्यामुळे आपल्या प्रत्येक शब्दाला व्हॅल्यू राहते. जास्त बोलण्याची सवय कधीही माणसाला त्रासच देऊन जाते. ज्या व्यक्तीला आपल्या बोलण्याचे महत्त्व कळत नाही किंवा ज्या व्यक्तीला आपल्याशी बोलायचंच नाही त्या व्यक्तीसमोर देखील शांत राहायला शिका. आपले व्यक्तिमत्व जपण्यासाठी, आपला स्वाभिमान जपण्यासाठी योग्य ठिकाणी शांत राहणे आपल्या फायद्याचे ठरते. त्यामुळे जिथे आपल्या शब्दाला किंमतच नाही, आपल्या बोलण्याला काही किंमतच नाही, तिथे शांत राहणेच उत्तम आहे. 4. भांडणाच्या ठिकाणी शांत राहा. जर आपले कोणाशी सतत भांडण होत असेल आणि आपल्याला त्याच्यामुळे त्रास होत असेल तर ज्या वेळेला भांडण होते त्यावेळेला शांत राहा. बघा, तुम्हाला अजिबात मानसिक त्रास होणार नाही. तुमची ही शांतताच तुम्हाला मनशांती देऊन जाईल.
आपण एखाद्याशी भांडत असतो त्यावेळेला आपण खूप रागात असतो आणि या रागाच्या भरात आपण अपशब्द वाटेल तसे समोरच्या व्यक्तीला बोलत असतो आणि यामुळे खूप जास्त गुंता होऊ शकतो, नातं तुटू शकतं, मानसिक त्रास होऊ शकतो आणि प्रश्न सुटण्याऐवजी जास्तच अवघड होऊन बसतो. त्या ठिकाणी तुम्ही जर शांत राहिलात तर समोरची व्यक्ती काय बोलत आहे हे तुम्हाला ऐकण्याची सवय लागेल. समोरच्या व्यक्तीच्या भावना काय आहेत, त्याचं मत काय आहे हे कळेल आणि न भांडता कशामुळे भांडण लागले आहे हे समजून घेऊन त्यावर उत्तर काढण्यास मदत होईल. बराच वेळ भांडणामध्ये आपण एकमेकांना वाटेल तसे बोलतो आणि हे शब्द आपले नातं तुटण्यास कारणीभूत असतात. त्यामुळे शांत राहून समजूतदारपणाने एकमेकांचे ऐकून घेऊन भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शांत राहून समोरच्या व्यक्तीशी न भांडता त्याचे मन आपण जिंकू शकतो. 5. जिथे निंदा चालली आहे तिथे शांत राहा. समजा एखाद्या ठिकाणी 4 लोक एखाद्याची निंदा करत असतील तर त्या ठिकाणी काहीही बोलायचं नाही, शांत राहायचं. ते 4 लोक कोणाविषयी निंदा करत आहेत ते फक्त ऐका, त्या निंदेमध्ये सामील होऊ नका, कारण निंदा करणे कधीही वाईट असते. बघा मित्रमैत्रिणींनो, जर ते 4 लोक आपल्यासमोर दुसऱ्याची निंदा करत असतात तर त्याच ठिकाणी आपण निघून गेलो तर हेच 4 लोक आपली निंदा करायला कमी करत नाहीत. त्यामुळे कधीही कोणाचीही निंदा चालू असेल तर अजिबात त्या चर्चेमध्ये भाग घेऊ नका, शांत राहा, कोणाचीही निंदा करू नका. त्याचबरोबर 2 लोक बोलत असताना त्या 2 लोकांमध्ये जाऊन बोलायचं नाही.
समोर.
समोरच्या लोकांच्या बोलण्यामध्ये जाऊन आपण मध्येच बोललो तर समोरच्याला आपला राग येऊ शकतो. त्यामुळे जिथे आपल्याला बोलायची गरज आहे तिथे बोलायचं, नको तिथे फक्त शांत राहायचं आणि स्वतःचे व्यक्तिमत्व आकर्षक करायचं. 6. हातून एखादी चूक झाली तर शांत राहा. प्रत्येक व्यक्ती चुकत असतो, असा कोणीच नाही की जो चुकत नाही. त्यामुळे आपल्या हातून चूक झाली म्हणून घाबरायचं नाही. कित्येक लोकांना काय सवय असते, आपल्या हातून चूक झाली की जास्त चिडचिड करायची, दुसऱ्याला दोष द्यायचा, आपण स्वतः कसे बरोबर आहोत हे समजावत बसायचं. तर नाही, ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. जर आपल्या हातून एखादी चूक झाली आहे तर ती मान्य करायला शिकले पाहिजे आणि शांत राहून ती चूक आपण कशी सुधारू शकतो ते पाहिले पाहिजे. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्याच्या माथी मारून आपण कसे बरोबर आहोत हे सिद्ध करण्यात काहीच अर्थ नाही, कारण ज्या व्यक्तीला स्वतःच्या चुका मान्य करण्याची सवय असते तो व्यक्ती कधीच अपयशी होत नाही. शांत राहून स्वतःची चूक मान्य करायला शिका. 7. यश आणि अपयश दोन्ही वेळेला शांत राहा. जर आपल्याला यश मिळाले तर जल्लोष तर झालाच पाहिजे, यश मिळाले तर आनंद साजरा केलाच पाहिजे, पण तो एका प्रमाणात. कारण ज्या वेळेला आपल्याला यश मिळते, जास्त आनंद होतो, त्यावेळेला आपल्याला वाटते आपण सगळे जग जिंकले आहे आणि आपल्या त्या यशाच्या आनंदामध्ये अहंकार यायला वेळ लागत नाही. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला यश मिळते त्यावेळेला थोडे शांत राहायला शिकले पाहिजे.
या यशामध्ये आणखी आपण जास्त काय करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आपण पुढे जाऊन जास्त यशस्वी कसे होऊ शकतो ते पाहिले पाहिजे. जर आपल्याला पहिलेच यश मिळाले आणि आपण प्रमाणाबाहेर आनंद केला तर आपल्या पुढील मार्गावर जाण्यासाठी प्रोत्साहन मिळणार नाही. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला यश मिळेल त्यावेळेला माणसाने शांत राहून त्याचा आनंद घेऊन पुढे जाण्यासाठी आणखीन प्रयत्न केले पाहिजे. त्यानंतर ज्या वेळेला आपल्याला अपयश मिळेल त्यावेळेला अतिशय मन शांत ठेवले पाहिजे. अपयश पचवणे अतिशय कठीण असते. अपयश प्रत्येकाला येत असते, पण अपयश आले तर त्यातून बाहेर कसे पडावे हे माणसाला कळाले पाहिजे. अपयश आले म्हणून जास्त निराश, टेन्शन घ्यायचं नाही किंवा इतरांना दोष द्यायचा नाही. आपल्याला अपयश आले म्हणून दुसऱ्याच्या यशावर जळायचं नाही. आपण आत्ता नाही यशस्वी झालो तरी पुढे जाऊन नक्की होऊ हे मनाला सांगायचं आणि शांत राहायचं. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे अपयशाला घाबरू नका, शांत राहा आणि पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत राहा. 8. शत्रू मुद्दामून त्रास देत असेल तर शांत राहा. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक व्यक्ती असा असतो की जो आपल्याला मुद्दामून त्रास देत असतो. त्याला आपल्याला त्रास देण्यात आनंदच मिळत असतो. आपल्या प्रत्येक कामात अडथळे आणणे, आपल्याला मागे खेचण्यास अशा व्यक्तींना आनंद मिळत असतो. त्रास देणारी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात असते. त्यामुळे अशा व्यक्तींच्या नादी लागून अशा लोकांना प्रत्युत्तर देऊन भांडत बसण्यापेक्षा आपल्या वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. जर समोरचा व्यक्ती सतत आपल्याशी भांडायला येत असेल किंवा आपल्याला त्रास देत असेल तर अशा व्यक्तीसमोर शांत राहायला शिका. अशा व्यक्तीमुळे मानसिक त्रास करून घेऊ नका किंवा अशा व्यक्तीमुळे आपले काम करणे सोडू नका. यांना दुर्लक्ष करा, शांत राहा आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी काय करावे लागेल याचा विचार करा. ज्या वेळेला तुम्ही स्वतःचे यश मिळवाल, तुमचे नाव मोठे होईल, त्यावेळेला अशा शत्रूंना चांगलाच धडा मिळेल. शांत राहून तुम्ही शत्रूला सुद्धा शांत करू शकता. शांत राहणे म्हणजे कमकुवत, घाबरट, भित्रा होत नाही, तर शांततेमध्ये खूप ताकद आहे. शांततेने आपण जगातील प्रत्येक गोष्ट आपल्याजवळ करू शकतो. त्यामुळे शांत राहा आणि स्वतःकडे लक्ष द्या. 9. वेळ खराब असेल तर शांत राहा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रत्येक कामात अपयश येत असेल, तुमचे कोणतेच काम होत नसेल, तुमची परिस्थिती, वेळ खूप खराब असेल तर अशा वेळेला संयम, धीर आणि शांतता जवळ असणे अतिशय गरजेचे असते. ज्या वेळेला आपल्याला यश मिळत नाही त्यावेळेला लोक आपल्याला किंमत देत नाहीत. ज्या वेळेला आपण अपयशी होतो त्यावेळेला आपल्या जवळची व्यक्ती सुद्धा आपली साथ सोडत असते. पण अशा वेळेला धीर न सोडता, स्वतःला दोष न देता, स्वतःचा तिरस्कार न करता शांत राहिलात तर या अपयशातून देखील यशाकडे जाण्यासाठी मार्ग मिळेल. अपयश आले म्हणून त्रास करून न घेता किंवा रडत न बसता आपल्याला यश मिळण्यासाठी काय करता येईल त्यासाठी प्लॅनिंग करा आणि कष्ट मेहनत चालू ठेवा. आपल्या वाईट वेळेमध्ये प्रत्येक जण आपल्याला दोष देत असतो, पण त्यावेळेला आपण त्यांना उत्तर न देता शांत राहून आपण आपली वेळ बदलण्याची वाट पाहू शकतो. 10. काही ठिकाणी महत्त्वाच्या चर्चा चालू असतील आणि त्या चर्चांचा विषयच माहीत नसेल किंवा त्या चर्चेला अनुसरून तुम्हाला काहीही माहिती नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी शांत बसा. विनाकारण तुमचे मत मांडू नका. त्याचबरोबर कित्येक वेळा आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल पूर्ण ज्ञान नसते, तरीही आपण त्या गोष्टीबद्दल दुसऱ्याला शहाणपण शिकवायला जातो, तर हे चुकीचे आहे. पहिल्यांदा पूर्ण ज्ञान करून घ्या आणि मगच दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्हाला माहीतच नसेल तर त्या ठिकाणी शांत राहा. लक्षात घ्या, आपण काही ठिकाणी शांत बसलो तर आपण योग्य ठरतो. कित्येक वेळा आपल्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखावत असतो, तर कित्येक वेळेला आपल्या बोलण्याने आपली जवळची मैत्री, आपलं जवळचं नातं तुटत असतं. माणसाने बोलावं पण योग्य भाषा वापरून, नाहीतर शांत बसलेलंच बरं. शांत राहून आपण सर्वात अमूल्य गोष्ट मिळवू शकतो, ती म्हणजे मनशांती. आणि आपले मन शांत असेल तर आपण कोणतीही गोष्ट सहजरित्या करू शकतो. त्यामुळे आयुष्यामध्ये नेहमी शांत राहायला शिका. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.